सिंह राशीसाठी जानेवारी पंधरा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा काळ विजयाचा आणि प्रभावाचा ठरणार आहे. सूर्य तुमच्या राशीच्या सहाव्या भावात शत्रू, रोग आणि स्पर्धास्थान भ्रमण करणार आहे. सिंह राशीसाठी हे सूर्याचे अत्यंत शुभ गोचर मानले जाते. येथे सविस्तर तपशील दिला आहे. शिक्षण, एज्युकेशन. स्पर्धा परीक्षेत यश. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा किंवा प्रवेश परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णसंधी आहे. तुमच्या कष्टाचे फळ मिळून तुम्ही विरोधकांवर मात कराल. जिद्द आणि चिकाटी. अभ्यासात तुमची एकाग्रता कमालीची राहील. अवघड विषय सहज आत्मसात कराल. सल्ला: तांत्रिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांना नवीन संशोधनातून विशेष लाभ होईल. दोन. लग्न आणि नातेसंबंध, मॅरेज आणि रिलेशनशिप्स. वैवाहिक जीवन. जोडीदारासोबत काहीसे वैचारिक मतभेद होऊ शकतात, पण ते फार काळ टिकणार नाहीत. जोडीदाराच्या आरोग्याची या काळात थोडी काळजी घ्या. विवाह. लग्नासाठी इच्छुक असलेल्यांना नवीन स्थळे येतील, पण तुम्ही सध्या निवडीच्या बाबतीत खूप चिकित्सक असाल. घाईत निर्णय घेऊ नका. नातेसंबंध. मामा किंवा मावशीच्याकडून लाभ होण्याचे योग आहेत. समाजात तुमचा दबदबा वाढेल, मात्र जवळच्या नातेवाईकांशी बोलताना तुमचा अधिकारवाणीचा सूर त्यांना दुखावू शकतो, याची जाणीव ठेवा. तीन. आरोग्य, हेल्थ. जुने आजार. जर तुम्ही दीर्घकाळापासून एखाद्या आजाराने त्रस्त असाल तर या महिन्यात तुम्हाला त्यातून मोठा दिलासा मिळेल. तुमची प्रतिकारशक्ती, इम्युनिटी वाढेल. सावधानता. डोळे आणि हाडांशी संबंधित किरकोळ तक्रारी जाणवू शकतात. अतिउत्साहात स्वतःला थकवू नका. आहार. उष्ण पदार्थांचे सेवन कमी करा आणि पुरेशी विश्रांती घ्या. चार. नोकरी आणि व्यवसाय, जॉब आणि बिझनेस. नोकरी. तुमच्या कार्यक्षेत्रात तुमचे शत्रू पराभूत होतील. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. रखडलेली पदोन्नती किंवा पगारवाढ मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. व्यवसाय. नवीन कर्ज मंजूर होऊ शकते. कोर्ट कचहरीची किंवा सरकारी कामे तुमच्या बाजूने निकाल देतील. आर्थिक. जुनी कर्जे फेडण्यासाठी हा काळ उत्तम आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. पाच. विशेष उपाय, रेमेडीज. आदित्य हृदय स्तोत्र. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. दररोज सकाळी अंघोळ झाल्यावर आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि प्रभाव वाढेल. सूर्याला अर्घ्य. तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य देताना त्यात थोडे लाल चंदन टाका. दान. रविवारी गरिबांना गूळ, तांबे किंवा लाल रंगाचे वस्त्र दान करा. मंत्र. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा किमान एक हजार आठ वेळा जप करा. सहा. खबरदारी, प्रिकॉशन्स. अहंकार टाळा. सूर्य सहाव्या भावात असल्याने तुम्हाला विजय मिळेल, पण त्यामुळे तुमचा स्वभाव रागीट किंवा अहंकारी होऊ देऊ नका. नम्रता तुमचे यश टिकवून ठेवेल. कायदेशीर बाबी. जरी कोर्टाची कामे तुमच्या बाजूने असली तरी कायद्याचे उल्लंघन करू नका. कागदपत्रांच्या व्यवहारात पारदर्शकता ठेवा. अतिउत्साह नको. विजय मिळत असताना उत्साहाच्या भरात कोणालाही कमी लेखू नका, कारण यामुळे नवीन शत्रू निर्माण होऊ शकतात. कर्ज. व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज घेणे ठीक आहे, पण वैयक्तिक चैनीसाठी कर्ज घेणे या काळात टाळा.
थोडक्यात, सिंह राशीसाठी हा महिना शत्रुहंता योग घेऊन आला आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि बुद्धीने कठीण परिस्थितीवर मात कराल.